नमस्कार मित्रांनो, MEMCO नावाची एक कंपनी आहे जे अ, खूप मोठ्या ज्या आपल्या इंडस्ट्रीमध्ये डिफेन्स असेल किंवा रोलिंग स्टॉक असेल किंवा स्पेस इंडस्ट्री असेल, याच्यामध्ये खूप चांगल्या कंपन्यांबरोबर ते काम करत आहेत. याच्या याचं रेल्वेमध्ये यांचं खूप मोठं काम आहे. याच्यामध्ये नम्मा बे मेट्रो म्हणजे बेंगलोरची metro, Pune metro, Mumbai metro, Alstom, N H R National High Speed Rail Corporation of India Limited, Mitsubishi Electric, ISRO ISRO याच्या Bharat Electronics, B E M L, Mitsubishi Precision Company Limited, C R R C अशा खूप चांगल्या कंपन्यांबरोबर ते काम करत आहेत. त्यांना अ, मुंबईमध्ये तीस लोकांची गरज आहे, अ, जे ट्रेन ऑपरेटर्स आहेत त्याच्या लोकांची. त्याची आपण डिटेल्स पाहूया. मेमकोबद्दलची जी अ, माहिती आहे ती आपल्याला त्यांच्या वेबसाईटवरून कळेलच, पण ही जी संधी आहे ती अतिशय चांगली सुवर्ण संधी म्हणता येईल अशा प्रकारची आहे. हे जे जॉब ओपनिंग्ज आहेत, याची पोस्टिंग जी आहे ते एकोणीस दिवसांपूर्वी केलेली आहे. मला याची डेट्स, ही डेट ऑगस्ट एकची दाखवते म्हणून मला शंका आली. अ, या- याच्याबद्दलचे हे जे डिटेल्स आहेत ते बेसिकली नोकरी डॉट कॉमवरून आपण घेतोय. नोकरी डॉट कॉमवर जर आपण सर्च केलं किंवा गुगलवर सर्च केलं मेट्रो ट्रेन ऑपरेटर, त्याच्यामध्ये मेमकोमधल्या या तीस अपॉर्च्युनिटीची संधी त्यांनी आपल्याला दिलेली आहे. एकोणीस दिवसांच्या आधी ही पोस्ट केलेली आहे त्यांनी. तर याच्यामध्ये आपण मुंबई सबर्बन, नवी मुंबई, पगार सव्वा दोन ते तीन पॉईंट पंच्याहत्तर लाख प्रतिवर्ष अशा प्रकारची अपॉर्च्युनिटी आहे. याच्यामध्ये रोल हा ट्रेन ऑपरेटरचा असणार आहे. सुटेबल कॅन्डिडेट जे आहेत, पास सायकोमेट्रिक टेस्ट तुम्हाला द्यावं लागेल, मेडिकल टेस्ट द्यावं लागेल आणि त्यानंतर x terms and condition accept केल्यानंतर आपल्याला ट्रेन ऑपरेशनचे ट्रेनिंग दिलं जाईल. याच्यामध्ये मराठी, हिंदी आणि इंग्लिश भाषा येणं कंपल्सरी आहे. ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला पंधरा हजार रुपयांचा स्टायपेंड मिळू शकेल with E S I C and P F cover आणि training period can last up to four or five months. चार ते पाच महिने ट्रेनिंग पिरियड चालू शकेल. ट्रेनिंग पिरियड झाल्यानंतर कॉम्पिटन्सी एक्झाम होईल. त्याच्यानंतर कॉम्पिटन्सी एक्झाम जर आपण क्लिअर केली तर आपल्याला त्या पगार तिकडे जी इंडक्शन आपल्याला एम्प्लॉयमेंट मिळेल, म्हणजे बेसिकली एकोणीस हजार प्लस व्हेरिएबल अलाउन्सेस पाच हजार ते सहा हजार, म्हणजे साधारण चोवीस हजार शंभर रुपयांपर्यंत आपली सॅलरी प्रति महिना असेल. याच्यामध्ये लाईन टू बी प्रोजेक्ट जो आहे त्याच्यामध्ये आपली डिप्लॉयमेंट होईल. आता याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की एक्सटेन्सिव्ह ट्रेनिंग तुम्हाला देत असल्यामुळे आपल्याला तिकडे चार वर्षाचा बॉन्ड, आपल्याला एम्प्लॉयमेंट बॉन्ड कंपनीबरोबर करावा लागेल. या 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 बॉन्डच्या दरम्यान आपले जे काही एज्युकेशन क्वालिफि सर्टिफिकेट्स असतील ओरिजिनल, ते मेमकोकडे सबमिट करावे लागतील. अ, तर हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. एम्प्लॉयमेंट आहे full time permanent role category operations. Education category जी आहे, diploma in any specialization, I T I certification in mechanic, welder, plumber, electrician, turner, fitter, machinist, B Tech, B E in any specialization, B S C in mathematics, chemistry and physics. हे सगळी मंडळी तिकडे अप्लाय करू शकतात, फ्रेशर्स करू शकतात अप्लाय. हा अतिशय महत्त्वाचा गोष्ट आहे. मेमकोबद्दलचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. वाशी, नवी मुंबईला त्यांचं ऑफिस आहे आणि अप्लाय करण्यासाठी त्यांनी हा हे ॲप्लिकेशन हा ॲप्लिकेशन फॉर्म पण दिलेला आहे, तो आपण ट्राय करूया.
या ॲप्लिकेशन फॉर्मवर गेल्यानंतर रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज आणि दिलेले आहेत. Train operators for metro line two A and seven and line two B in Mumbai. त्यानंतर first name, last name, email, phone number, qualification, fresher असेल तर आपल्या त्यानुसार सिलेक्ट करा. Degree in any discipline, diploma in any discipline, I T I किंवा B S C in physics, chemistry, mathematics. तुम्हाला मराठी, इंग्लिश येतं का? मराठी येतं का? Written writing and speaking language Hindi तुम्हाला येते का? इंग्लिश येते का? I I vision problem तुम्हाला आहे का? कॉन्सन्ट्रेशन इश्यू तुमचा आहे का? तुम्हाला सायकोमेट्रिक टेस्ट पास करायला लागेल. मेडिकल इश्यू तुमचा काय आहे का? तुम्हाला मेडिकल टेस्ट पास करायला लागेल. स्टायपेंडचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. सॅलरी बेनिफिट्स त्यांनी दिलेले आहेत, आपण डिस्कस केले होते ते. आणि आपलं एम्प्लॉयमेंट बॉन्ड आहे त्याचं पण पाच वर्षाचं त्यांनी तिकडे लिहिलेलं आहे फॉर्ममध्ये. तिकडे चार वर्ष लिहिलं होतं, त्यामुळे त्याची पाच वर्षाचं बॉन्ड असण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे त्याने आपल्याला जर काही शंका असतील तर MEMCO mum at MEMCO dot in किंवा nine eight nine two four zero two eight nine one या नंबरवर फोन करून आपण याची खात्री करून घेऊ शकता. व्हॅलिडिटीचा जो डाऊट आहे या नंबरवर किंवा मोबाईल नंबरवर किंवा या मेलवर तुम्ही अप्लाय करून त्यांना फोन करून किंवा मेसेज करून तुम्ही चेक करू शकता आणि तुमचा रेझ्युमे जो आहे तो तिकडे maximum ten M B P D F file submit करू शकता. तर अशा प्रकारे ही ॲप्लिकेशन जे आहे त्या ऑनलाईन त्याची लिस्ट आहे आपल्याला दिलेली आहे. मी लिस्ट तुमच्याबरोबर शेअर करतोच आहे. ती अशा प्रकारे ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याचा अवश्य फायदा घ्या आणि जे काही कटिंग एज म्हणतो आपण, कटिंग एज टेक्नॉलॉजीमध्ये काम करण्याची संधी जर आपल्याला मिळू शकत असेल तर शंभर टक्के आपण त्याचा लाभ उचल आपल्याला त्याचा लाभ उचलता आला पाहिजे, हे असं मला वाटतं. स्पेसमध्ये पण त्यांचं खूप चांगलं काम आहे. MEMCO अँड इस्रो याची जे कोलॅबोरेशन त्याच्याबद्दल डिटेल्स डिटेल्स पण त्यांनी दिलेले आहेत. रिअल इस्टेटमध्ये पण ते काम करतायत. Order fulfil to S A C S A C, order fulfil to U R S C, अशा प्रकारे सगळे डिटेल्स मोठ्या कॉम्प्लेक्स प्रोजेक्ट ते करतायत. त्याच्यामुळे अशा अशा प्रकारच्या कंपनीमध्ये जर आपल्याला एंट्री मिळाली तर ऑब्व्हियसली पुढचे जे पुढचे जे करिअरची ग्रोथ आहे ती व्यवस्थितपणे होऊ शकते, याच्याबद्दल काही वाद नाही. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. या ज्या प्लेलिस्ट आहेत त्या पण अवश्य पहा, याच्यामधून पण भरपूर माहिती करिअरशी निगडीत आपल्याला मिळू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे व्हिडिओज आपण इकडे अपलोड करतो त्याच्यामध्ये जे लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत त्या जास्तीत जास्त मुला मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचाव्यात अशी अपेक्षा आहे. तर सबस्क्राईब करा. आपल्याला जरी एखादा अपॉर्च्युनिटी लागू होत नसेल तरी आपल्या मित्रपरिवारामध्ये ती शेअर करा. धन्यवाद.